श्रीराम समर्थ. नमामि प्रणवोंकारं श्रीविघ्नेशं कृपानिधिं निःश्रेयोऽभ्युदयार्थं च कामेशी कामरूपिणीं. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. नमस्कार सज्जन हो. मागच्या भागामध्ये आपण मंत्राची व्याख्या एका वाक्यात बघितली, ज्याचं मनन केलं असता मनुष्य तरून जातो तो मंत्र. या मंत्रांना स्थलकालाचं बंधन आहे का? तर काही मंत्रांच्या बाबतीत ते आहे आणि काही मंत्रांच्या बाबतीत ते नाही. ते कसं हे यथावकाश आपण समजून घेऊया. आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र ते नक्की करा, म्हणजे आपल्या प्रश्नांची उत्तरं त्यातून आपल्याला मिळाली तर आनंदच होईल. आज प्रत्येकाच्या घरात काही ना काही कारणाने अस्वस्थता आहे आणि आता तर आकाशात युद्धाचे ढग जमतायत. अशा दुहेरी संकटात सामान्यांच्या हाती काय आहे? तर उत्तर आहे मंत्रशास्त्र, मंत्रशक्ती. आपल्या ऋषीमुनींनी आणि साधू संतांनी निर्माण केलेल्या मंत्रांमध्ये प्रत्येकाचं जीवन समृद्ध करण्याची शक्ती आहे. त्याचप्रमाणे जगाचा उद्धार करण्याचं विलक्षण सामर्थ्य या मंत्रशास्त्रात आहे. आपल्या देवतांचं निरीक्षण केलं तर आपल्याला काय दिसतं? त्यांच्या हाती विज्ञानासाठी वेद आहेत, शांतीसाठी कमलपुष्प आहे, तर असुरांचं निर्दालन करण्यासाठी शस्त्र देखील आहे. दुष्टांचं निर्दालन करून सुष्टांना अभय देण्याकरता एक हात आशीर्वाद रूपाने कायम सज्ज आहे. या आणीबाणीच्या प्रसंगी सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या सुरक्षेसाठी आपली प्रार्थना नक्कीच कामास येईल. खरं तर काही मंत्रांमध्ये प्रार्थना ही ओघाने येतेच. श्री विद्यारण्य स्वामींनी केलेली मंत्राची व्याख्या आपल्याला हेच सांगते. ते काय म्हणतात? मननात वस्तुशक्तीनाम त्राणात संकट सागरात मंत्ररूपा भवेत शक्ती मनन त्राणधारिणी. मननामुळे त्या देवतेचा निवास ज्या शक्तींमध्ये असतो ती शक्ती आपल्याला संकटाच्या महासागरातून तारून नेते. नौका, नाव, होडी याकरता तारू असा शब्द आहे.
होडीने सागर पार करणं शक्य आहे का? नाही. पण मंत्रशक्तीच्या तारूने मात्र भवसागर पार करता येतो. हेच तर मंत्रशक्तीचं सामर्थ्य आहे. संकटाच्या महासागरात ती तारूचं काम करते. पण यासाठी एकच गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे मंत्र यंत्रवत न म्हणता त्याचं मनन होणं आवश्यक आहे. कारण मंत्रविद्या ही मनननिष्ठ आहे. थोडक्यात काय तर मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यावर थेट परिणाम करणारी आहे. खरं तर मन, बुद्धी, चित्त, अहंकार यावर काम करायचं म्हटलं तर ते अवघड आहे. मनावर नियंत्रण ठेवणं महाकठीण काम. याचा प्रत्यय आपल्याला रील स्क्रोल करताना येतो. थांबतच नाही आपलं मन. मग ते जे काही बघतं त्याला बुद्धिवश होते. त्याचंच चित्तामध्ये नंतर चिंतन होतं. त्यातल्या काही विचारांची वृत्ती बनते आणि मग वृत्तीचा निश्चय झाला की त्यातून संकल्प उठतात आणि या सगळ्या न दिसणाऱ्या कृतींचा आपल्या आरोग्यावर केव्हा, कधी, कसा परिणाम होतो हे आपलं आपल्यालाही कळत नाही. जे रीलच्या उदाहरणाने आपण बघितलं तेच आपल्या आयुष्यात घडणाऱ्या विविध घटनांच्या बाबतीत होतं. त्यातूनच मग चिंता, द्वेष, असुरक्षितता आणि नैराश्य अशी मालिकाच चालू होते. या मनोव्यापाराच्या मागे बरेचदा असते ती शब्दशक्ती. ही शब्दांची ताकद कसं काम करते ते माझ्या आयुष्यात घडलेल्या काही घटनांवरून सांगते. माझं लग्न होऊन एखाद वर्ष झालं असेल. लग्नाआधीच्या घरच्या जबाबदाऱ्यांमुळे पती आर्थिक अडचणीत सापडले आहेत याची पुरेशी कल्पनाही तेव्हा मला नव्हती. अशा बिकट परिस्थितीत माझ्या एका जावेने खूप वाईट शब्द उच्चारले. ते मी आता उच्चारू इच्छित नाही, पण त्या शब्दांचा परिणाम असेल किंवा काय ते माहिती नाही, पण पुढे त्यातली प्रत्येक गोष्ट खरी होत गेली. अशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली की माझ्या मनात असा विचार आला की कुठलंही विशेष सामर्थ्य नसताना या बाईंचे शब्द खरे कसे होऊ शकतात. एक घडलेला प्रसंगच सांगते. ही एकोणीसशे पंच्याण्णवची गोष्ट आहे. नाईट शिफ्टला गेलेले माझे पती दोन दिवस झाले तरी घरी आले नव्हते. तेव्हा फोनची सोय नव्हती, त्यामुळे त्यांच्या ऑफिसमध्ये जाण्याशिवाय मला पर्याय नव्हता.
माझ्या चार महिन्याच्या लेकीला घेऊन.
मागचा पुढचा विचार न करता मी बदलापूरहून सी एस टीकडे जाणारी संध्याकाळची पाच वाजताची लोकल पकडली. सी एस टीला उतरून मंत्रालयाची बस पकडायची एवढंच तेव्हा मला ठाऊक होतं.
पुढे काय होणार हा विचारसुद्धा माझ्या मनात नव्हता. बसमध्ये बसले, मनातल्या मनात रामरक्षा म्हणायला सुरुवात केली. मी तिकीट काढायला मागे वळले. मागच्या सीटवर माझे पती बसले होते. त्यांनीच तिकीट काढलं. काहीही पूर्वसूचना नसताना ते त्याच वेळी त्याच बसमध्ये कसे आले हे कोडं आज तागायत सुटलेलं नाही. माझ्याही मनात हा योगायोग असावा असाच विचार आला. पण मंत्राधीनंच दैवतम, प्रत्येक मंत्राचं दैवत त्या मंत्राच्या अधीन असतं, याचा हा प्रत्यक्ष पुरावा. रामरक्षेतलं मंत्रशास्त्र तेव्हा कळत नव्हतं, पण कोणतंही स्तोत्र अगदी मनापासून म्हणायचा संस्कार त्यामुळे त्या दिवशी आम्ही मायलेकी वाचलो. माझ्या जावेने म्हटलेल्या वाक्याचा परिणाम त्यावेळी अगदी सामान्यपणे माझ्याही मनावर झाला, पण तो टोकाचा नव्हता इतकंच म्हणेन. माझा संपूर्ण स्वयंपाक स्तोत्र म्हणत होत असे, आता तो नामस्मरणात होतो. त्याचाच हा सकारात्मक परिणाम असावा. त्यामुळे बुद्धी स्थिर होती, कुठलाही वाईट निर्णय घेतला गेला नाही. काही काळानंतर सद्गुरूंची भेट झाली. सद्गुरू कृपेने माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे जाऊबाईंनी उच्चारलेल्या शब्दांची तीव्रता. सतत मला त्याचं स्मरण होत राहिलं आणि त्या अपराधाबद्दल त्या व्यक्तीला कधीच माफ करता येणार नाही ही माझ्या मनातली तीव्र भावना. ते शब्द माझ्याकडून कळत नकळत भावनेच्या भरात घरात अनेकदा उच्चारले गेले आणि त्या गोष्टी घडत गेल्या. साध्या व्यक्तीच्या शब्दांचा परिणाम इतका भयंकर असू शकतो, तर ऋषीमुनी, संत महंत यांनी विचारपूर्वक योजलेल्या शब्दांचा परिणाम किती असेल? जसजसे नामस्मरण होत गेले तसतशी त्या शब्दांची तीव्रता कमी होत गेली. त्यांच्याबद्दलचा तिरस्कार कमी झाला. त्यांना मनातून माफ केलं आणि पुन्हा ते शब्द उच्चारले नाहीत. त्यानंतर परिस्थिती हळूहळू निवळत गेली. उद्भवलेल्या वाईट परिस्थितीमुळे नातेवाईकांनी लग्न कार्यात बोलावलं नाही, पण या कुटुंबियांनी मात्र त्यांच्याकडील लग्नात सन्मानपूर्वक बोलावलं. माझ्या याच जावेचे यजमान म्हणजे माझे भासरे कोरोना काळात गेले. कोरोनाच्या भीतीपोटी त्यांच्या अगदी जवळचे दोन तीन नातेवाईक आले होते. आम्ही सहपरिवार त्यांच्या दुःखात सहभागी झालो. यावेळी दुःखावेगात असेल कदाचित त्यांच्या तोंडून अभद्र शब्द बाहेर पडले, पण यावेळी त्यांच्या शब्दांकडे सपशेल दुर्लक्ष केलं. त्याचा मनावर परिणाम झाला नाही. हे शब्द चुकून आठवलेच तर त्यांच्या विचार प्रक्रियेची कीव वाटली, यापेक्षा जास्त काही नाही.
हा आहे मंत्रशक्तीचा परिणाम. यावरून एकच गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की शब्दशक्तीचा परिणाम तेव्हाच होतो जेव्हा तो आपल्या हृदयाला भिडतो, आत खोलवर पोहोचतो. हेच मंत्रशास्त्राचं सामर्थ्य आहे. हा परिणाम साधण्यासाठी या सत्यकथांचा आधार घेतला इतकंच. मंत्रशक्ती काय करते तर मन, बुद्धी, चित्त, अहंकार याची सायकल नीट करते. मंत्रांमध्ये अशी विलक्षण शक्ती आहे की चित्तात आलेल्या वाईट वृत्तीचा निरोध करून ती त्या विचारांना सकारात्मकतेकडे वळवते. पातंजलीचं सूत्रच आहे चित्तवृत्ती निरोध. हा परिणाम कसा होतो हे आपण सविस्तरपणे जाणून घेणारच आहोत. आज आपण मंत्राचे प्रकार कोणते ते पाहूया. मंत्राचे तीन प्रकार आहेत: बीजमंत्र, कर्तरी मंत्र आणि माला मंत्र. एक ते दहा अक्षरांचा मंत्र असतो त्याला बीजमंत्र म्हणतात. आपल्या देवनागरी लिपीतल्या एकेका अक्षरात विलक्षण सामर्थ्य एकवटलेलं आहे, म्हणूनच त्याला अक्षर म्हणतात. अक्षर म्हणजे ज्याचा क्षर होत नाही, म्हणजेच क्षय होत नाही ते. हे आपण मागच्या व्हिडिओत जाणून घेतलंच. आता अक्षर आणि वर्णमाला याबद्दल थोडं समजून घेऊया. मध्यंतरी जर्मनीच्या एका वैज्ञानिकाने एक विलक्षण प्रयोग केला. त्याने जगातील काही प्रमुख भाषांच्या लिपींवर काही प्रयोग केले. प्रत्येक भाषेतलं वर्णाक्षर बांबूचा पोकळ पाईप वापरून त्यांनी तयार केलं. त्यानंतर त्या वर्णाक्षराच्या पोकळ पाईपमधून एका बाजूने यंत्राद्वारे हवा आत सोडली आणि अशी व्यवस्था केली की हवा वर्णाक्षरातून फिरून दुसऱ्या मोकळ्या जागेतून बाहेर पडेल. असे त्याने ए बी हे अल्फाबेट घेतले, त्यातून हवा पास केली. तेव्हा त्याला काय आढळलं तर बाहेर निघालेली हवा ही असा तिचा नेहमीचा ध्वनी करीत बाहेर पडली. सर्वच लिपींबद्दल हे असंच झालं. पण जेव्हा त्याने देवनागरी लिपीतून तोच प्रयोग केला त्यावेळी मात्र त्याला अतोनात आश्चर्य वाटलं. बाहेर पडणारी हवा त्या वर्णाक्षराचा ध्वनी करत बाहेर पडली. म्हणजे म मधून हवा गेली तर बाहेर येताना म चा ध्वनी प्रगट झाला. इतकंच नाही तर म हे अक्षर कागदावर उमटलं. या लहरींचं विघटन करून चित्र बघितलं तेव्हा प्रत्येक अक्षराला वर्ण म्हणजे रंग आहे हे त्यांना दिसलं. अशा रीतीने आपल्या वर्णमालेतला प्रत्येक वर्ण हा अक्षर आहे, कारण त्याला एक विशिष्ट ध्वनी आहे, वर्ण आहे हे यावरून सिद्ध झालं. ही वर्णमाला शिवाने डमरूनादातून निर्माण केली हे पाणिनीय व्याकरणातून आपल्याला कळतं. आपली देवनागरी लिपी किती सामर्थ्यवान आहे हे लक्षात आल्यावर तरी प्रत्येक घरात आधी मराठी बोलण्याचा निश्चय होईल.
आणि मग स्तोत्रमंत्र म्हणण्याचा, याची मला खात्री वाटते. आता आपल्या मनात सहज विचार आला असेल की आम्ही घरात मराठी बोलतोच, मग आम्हाला स्तोत्र म्हणण्याची काय आवश्यकता? नुसती बाराखडी म्हटल्याने वाणी स्वच्छ होईल, पण मंत्रामुळे होणारा जो परिणाम असतो तो साधणार नाही. असं का? असं पहा, Ram शब्दात जी वर्णाक्षरं आहेत तीच मरा या शब्दामध्ये सुद्धा आहेत. Ram शब्द कानावर पडताच आनंदाचा अनुभव येतो, तर मरा या शब्दाने दुःखाची अनुभूती येते. आपल्याला या शब्दांचा अर्थ कळतो म्हणून नव्हे, तर त्या शब्दाने उत्पन्न होणाऱ्या तरंगाचा हा परिणाम आहे. अर्थात या ध्वनिकंपनावर सविस्तरपणे एक वेगळा व्हिडिओ होऊ शकेल. तूर्तास आपण बीजमंत्रांवर लक्ष केंद्रित करूया. Ram या दोन शब्दांमधून आपण मंत्राक्षराचं गमक जाणून घेतलं. आता काही बीजमंत्र आणि त्याच्या देवता, त्याचा आपल्या शरीरावर होणारा नेमका परिणाम अगदी थोडक्यात जाणून घेऊया. आपल्याला माहिती आहे की आपल्याला दोन शरीर आहेत, एक स्थूल शरीर जे डोळ्यांना दिसतं आणि एक सूक्ष्म शरीर जे डोळ्यांना दिसत नाही, पण त्यांचं अस्तित्व मात्र जाणवतं. दासबोधातही याचं वर्णन आहे. ही संकल्पना आपल्या सर्वांना मान्य आहे. अगदी रोजच आपण आजूबाजूला बघतो की डोळे असतात पण बघू शकत नाही, कान असतात पण काही लोक ऐकू शकत नाहीत. म्हणजे वरवर दिसणाऱ्या इंद्रियांचा तसा उपयोग नाहीच. तशीच आपल्या या सूक्ष्म शरीरात महत्त्वाची अशी सहा चक्र आहेत. त्याच स्थितीत स्थूल शरीरातलं नसनाड्यांचं केंद्र आहे. वैद्यकशास्त्रात त्याला एनर्जी सेंटर्स किंवा नर्व्ह सेंटर्स असं म्हणतात. तर मुळाक्षरातील सर्वच्या सर्व अक्षरं या सहा चक्रांवर बसवलेली आहेत. ती कशी ते बघूया. मुलाधार चक्रापासून सुरुवात करूया. मुलाधार चक्राच्या चार पाकळ्या आहेत आणि मध्यावर बीज केंद्र आहे. या चार पाकळ्यांवर असलेली वर्णाक्षरं आहेत श, श, स, व आणि त्याच्या बीजकेंद्री आहे लम. या बीजाची देवता आहे श्री गणेश. त्वं मुलाधार स्थितोसी नित्यम असं आपण अथर्वशीर्षामध्ये म्हणतो. तर समर्थ म्हणतात मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. म्हणून गणपतीला पूजेत पहिला मान आहे. आपण गणपतीला लंबोदर म्हणतो, ते का? तर त्यामुळे बीजमंत्रांचा उच्चार होतो. श्री गणेशाच्या एकशे आठ नावांमधून विघ्नेश्वर, विघ्नहर्ता, विनायक ही नावं जास्त प्रचलित आहेत, कारण त्यांच्या चार पाकळ्यांपैकी एका पाकळीवर व हे अक्षर आहे. त्याचप्रमाणे स्वाधिष्ठान चक्राच्या सहा पाकळ्या, मणिपूरच्या दहा पाकळ्या, अनाहताच्या बारा पाकळ्या, विशुद्धीच्या सोळा पाकळ्या, आज्ञाचक्राच्या दोन पाकळ्या, तर सहस्त्रदलचक्राच्या सहस्त्र पाकळ्या हेच आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या प्रत्येक चक्राच्या देवता वेगळ्या आहेत आणि त्यांचं कार्यही वेगळं आहे. आता विश्वसार तंत्रानुसार आपण अगदी दोन वाक्यात हे जाणून घेऊया.
सर्ववर्णात्मकं पत्रं पद्मानां परिकीर्तितं दक्षिणावर्तयोगेन लिखनं चिन्तयेद्धिया.
चक्राच्या प्रत्येक पाकळीवर जे वर्ण आहेत हे वर्ण घड्याळानुसार आहेत आणि हे बुद्धिमंतांनी विचारपूर्वक जाणून घ्यावं असं हे ऋषी सांगतायत. ही चक्र जेव्हा उद्दीपित होतात तेव्हा माणसाच्या ठिकाणी असलेलं सुप्त सामर्थ्य प्रगट होतं. ऋषीमुनींनी समाधी अवस्थेत ही चक्र पाहिली. समाधी अवस्थेतून बाहेर आल्यावर त्या आकृत्या त्यांनी दगडावर, जमिनीवर कोरून काढल्या. त्यानंतर वेगवेगळ्या तऱ्हेचे ध्वनी उच्चारत कोणत्या ध्वनीने कोणती पाकळी कंपित होते याचं निरीक्षण केलं. ऋषीमुनींचं संशोधन पुढे चालू राहिलं. कोणत्या अक्षराने कोणती पाकळी कंपन पावते त्याचा उच्चार नक्की झाल्यावर वेगवेगळी वर्णाक्षरं विशिष्ट रीतीने मिळवून त्यापासून उत्पन्न होणारे फायदे त्यांनी अभ्यासले. यातून नाना प्रकारच्या शब्दरचना तयार केल्या. हा वर्णसमूह, शब्दसमूह म्हणजेच मंत्र. पूर्वकालीन ऋषीमुनी आणि अर्वाचीन सिद्ध पुरुष यांनी त्यावर प्रयोग केले आणि असंख्य लोकांना सिद्ध मंत्राचा फायदा करून दिला. पुढल्या भागात कर्तरी मंत्राबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या भागाचा समारोप शांती मंत्राने करूया. सर्वे अत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शांतिः शांतिः शांतिः.